नमस्कार, तुमचं स्वागत आहे. तर आज ना आपण हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी मटर पनीरची भाजी अगदी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही ही भाजी एकदा माझ्या पद्धतीने जरूर बनवून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. चला तर मग सुरुवात करूयात.
मटार पनीरच्या ग्रेव्हीसाठी ना आपल्याला 2 कांदे, 3 टोमॅटो, पाव कप एवढा काजू, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1.5 ते 2 इंच एवढं आलं आणि 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. काजू ह्या मी तुकडा काजू वापरला आहेत. ग्रेव्हीसाठी तुकडा काजू चालून जातात. त्यासोबत टोमॅटो हे आपल्याला असे लालसर रंगाचे घ्यायचे आहेत, यामुळे ना ग्रेव्हीला रंगही छान येतो. त्यासोबत ना ग्रेव्ही ही आंबटही होत नाही. चला तर मग आता ग्रेव्हीची तयारी करूया. एका पॅनमध्ये ना 2 चमचे एवढं तेल घ्यायचं. तेल हे गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं. जिरं हे छान तडतडलं की यामध्ये कांदा घालूयात. कांदा हा मी जाडसर असा चिरून घेतला आहे. त्यासोबत जाडसर असा चिरून घेतलेला टोमॅटो, काजू, आलं आणि लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या ह्या तोडून घालायच्या आहेत आपल्याला. म्हणजे संपूर्ण जिन्नस आता आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो हे पूर्णपणे शिजेपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. संपूर्ण जिन्नस हे व्यवस्थित मिसळून घेतलं, एकजीव करून घेतलं की यावर झाकण ठेवायचं आणि हे संपूर्ण जिन्नस छान असं शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला टोमॅटो हे पूर्णपणे शिजेपर्यंत हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे जवळजवळ 10 मिनिटांनी झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता टोमॅटो हा व्यवस्थित शिजला आहे, त्याच्यावरील साल ही निघत आली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे संपूर्ण जिन्नस छान असं थंड करून घेऊयात. हे थंड होतंय तोवर आपण मटार बॉईल करून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी पातेल्यामध्ये जवळजवळ 1.5 कप एवढं पाणी घेतलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला चिमूटभर एवढं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला पाणी हे पूर्णपणे गरम असं करून घ्यायचं आहे. त्याला छान अशी उकळी आणायची आहे. तर हे पहा, याप्रमाणे पाण्याला उकळी आली की यामध्ये 1 कप एवढे ताजे मटार घालूयात. मी इथे ताजे मटार वापरत आहे म्हणून मी शिजवून घेत आहे. तुम्ही जर फ्रोझन मटार वापरत असाल तर तुम्ही ते डायरेक्ट वापरलात तरीही चालेल, तुम्हाला ते शिजवून घेण्याची गरज नाही आहे. मटार हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. मटार हे मी 5-1 मिनिटं शिजवून घेतले आहेत. आता गॅस बंद करूयात. ताजे मटार शिजायला फार असा वेळ लागत नाही, ते पटकन शिजले जातात. आपले मटारही शिजून तयार आहेत. आता आपण ग्रेव्ही ही मिक्सरला लावून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्रेव्हीचं संपूर्ण जिन्नस हे काढून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतरच हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि वाटून घ्यायचं आहे. जर हे आपण गरम गरम असतानाच मिक्सरला असं वाटलं तर त्याच्या वाफेने कधी कधी मिक्सर झाकण हे उघडू शकतं, ते पटकन उडतं आणि त्यामुळे ग्रेव्ही ही बाहेरही येते आणि आपल्याला इजाही होऊ शकते. त्यामुळेच शक्यतो हे पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घालूयात. यावर झाकण लावून आपल्याला हे मिक्सरला असं बारीक वाटून घ्यायचंय.
ग्रेव्ही ही मी वाटून घेतली आहे. याप्रमाणे आपल्याला ग्रेव्ही अशी बारीक वाटून घ्यायची आहे. आता आपण तडका तयार करूयात. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यासोबत 1 चमचा घी घालूयात. तुम्ही बटर वापरलात तरीही चालेल. तेल हे गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा एवढं जिरे घालूयात. जिरं छान तडतडलं की यामध्ये लगेचच चिरून घेतलेला कांदा घालूयात. तर मी इथे ना मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून वापरत आहे. कांदा आपल्याला लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून घेतला, छान असा त्याला लालसर रंग आला की आता गॅस कमी करायचा आणि यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, लाल काश्मीरी तिखटही घालायचा आहे अर्धा चमचा, 1 चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर. आता संपूर्ण मसाले छान असे मिसळून घेऊयात. लक्षात ठेवा, मसाले घालताना गॅस हा शक्यतो कमीच ठेवायचा, नाहीतर मसाले हे जळतात. यामध्ये आता वाटून तयार करून घेतलेली ग्रेव्हीची पेस्ट घालूयात आणि संपूर्ण मसाल्यांसोबत छान अशी व्यवस्थित मिसळून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तुम्ही याचा रंग पाहू शकता, अप्रतिम. ग्रेव्ही ही मसाल्यांसोबत एकजीव करून घेतली की यामध्ये अगदी चिमूटभर एवढी साखर घालायची, जास्त नाही, फक्त चिमूटभर एवढी साखर घालायची आहे. तीही छान अशी एकजीव करून घ्यायची आहे आपल्याला. आता यावर आता झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे ना जवळजवळ 5 मिनिटांनी झाकण काढूयात. तर हे पहा, साईडने छान तेल सुटलंय, मस्तच. पळीने ग्रेव्ही ही एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायची. आता यामध्ये ना पनीर घालूयात. तर इथे मी 200 ग्रॅम पनीर वापरत आहे. पनीरचे याप्रमाणे क्यूब असे कट करून घेतले आहेत. त्याचबरोबर यामध्ये शिजवून घेतलेला मटार घालूयात. मटार हा मी गाळून घेतला आहे, त्यातील संपूर्ण पाणी हे काढून टाकलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. संपूर्ण जिन्नस छान असं एकजीव करून घेऊयात. तुम्ही ग्रेव्हीचा कलर आणि टेक्स्चर पाहू शकता, मस्तच. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Snehal Recipe Marathi या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, ते अगदी निशुल्क आहे. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजेच माझ्या रेसिपीचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. यावर आता पुन्हा आपण झाकण ठेवूयात आणि याला फक्त 2 मिनिटं शिजवून घेऊयात. यामुळे ना ग्रेव्हीचा जो फ्लेवर असतो ना तो पनीरमध्ये छान असा उतरतो. एक 2 मिनिटं हे छान शिजवून घेतलं की झाकण काढायचं आणि यामध्ये 2 चमचे एवढं फ्रेश क्रीम घालायचं. तुम्ही जर घरातील ताजी मलाई वापरलात तरीही चालेल, पण ती फेटून वापरा. थोडीशी वरून कोथिंबीर घालूयात, तेही व्यवस्थित असे मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. फ्रेश क्रीम आणि कोथिंबीर ही मी छान अशी मिसळून घेतली आहे. आता गॅस बंद करूयात. आपलं मटर पनीर हे बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्कीच बनवून पहा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये कळवा. तोवर मस्त खा आणि स्वस्त राहा.